आता गोपिका वाट पाहत होत्या ना शरद पौर्णिमेच्या रात्रीची. कधी शरद पौर्णिमेची रात्र येईल? सहा महिने आधी त्यांना त्यांनी भगवंतानं वरदान दिलं होतं आणि कात्यायनीनं प्रसन्न होऊन वरदान दिलं होतं सहा महिने आधी, म्हणून वाट पाहत होत्या. या सगळ्याच्या सगळ्या गोपिका प्रेम संन्यासिनी होत्या. दोन प्रकारचा संन्यास मला माहिती आहे. एक आहे विधीचा संन्यास, दुसरा आहे प्रेम संन्यास. विधीचा संन्यास म्हणजे काय? विरजा होम करावा आणि आहुती देऊन त्यांनी सगळी इंद्रिय इंद्रियांच्या देवता यांना संतुष्ट करून टाकायचं आणि भगवे वस्त्र धारण करून त्यांनी संन्यास धारण करायचा, याला विधीचा संन्यास असं म्हणतात. हा जो संन्यासी आहे हा तो जगदोद्धाराचं कार्य करतो, जगतहिताचं कार्य करतो. हा जसा संन्यास आहे तसा प्रेम संन्यास सुद्धा आहे महाराज. जर प्रेम जीवनामध्ये हा भगवंताविषयीचं तयार झालं तर त्याच्याकरिता सर्वस्व त्यांनी समर्पित करून देणं आणि फक्त परमात्मा चित्ताचा विषय राहणं हे जे आहे याला पण संन्यासच असं म्हणतात. स म्हणजे सहित, न्यास म्हणजे त्याग, त्यागासहित ज्याचं जीवन आहे तो संन्यासी आहे. माऊलीने केलेली व्याख्या त्याच्यापेक्षा वेगळी आहे. ते म्हणतात मी आणि माझी आयसी आठवण विसरले जायाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर, ज्याच्या अंतःकरणातून मी आणि माझे या दोन गोष्टी पूर्णपणे विसरून गेलेल्या आहेत, हे अर्जुना तोच खरा संन्यासी आहे. आपल्याकडे अजून मी पण आहे आणि आपल्याकडे अजून माझं पण आहे. आपण वरतून जरी कपडे रंगवले तरी आपण संन्यासी होऊ शकणार नाही. तर तोच खरा संन्यासी आहे ज्याच्या ठिकाणी अहंकार नाही, ज्याच्या ठिकाणी ममत्व नाही. पण अहम आणि मम या दोनच गोष्टी अशा आहेत की ज्या त्यांनी बंधनात अडकवणाऱ्या आहेत, बंधनात अडकवणाऱ्या आहेत. भगवान म्हणतो अहम ममतेची निलवड सवडी, माते नपवतीची बापुडी, म्हणून जन्म मरणाची दुथडी ढवळी ती ठेली. अहम आणि मम हा या दोन गोष्टींमुळे त्यांनी अशा पद्धतीने जीव अडकून पडतो आणि त्याला पुन्हा पुन्हा आवागमनाची परंपरा त्यांनी प्राप्त होत असते. म्हणून हा खरा संन्यास जर कोणता असेल तर अहंकार टाकणं, खरा संन्यास जर कोणता असेल तर ममत्व टाकणं. म्हणून त्यांनी अहंकार नासा भेद जगी निंदे ओवळा तुकोबाराय म्हणतात. अहंकार आणि भेद हा जगामध्ये निंदनीय आहे, तो टाकलाच पाहिजे. म्हणतो अहंकार त्यांनी महाराज घालवलेलं घालवलं की संन्यासी होत असतो मनुष्य. गोपिका संन्यासी आहेत महाराज. का बरं? त्यांच्या ठिकाणी अहम नाही आणि त्यांच्या ठिकाणी मम नाही. अहम मम त्यांनी सुटून गेलेला आहे. अशी दिव्य स्थिती का सुटलेला आहे? त्या मी आणि माझेच्या जागेवर त्यांनी दोन नवीन शब्द घातलेले आहेत. लक्षपूर्वक आहे का? मी आणि माझे हे दोन शब्द खोडून काढले. त्या मीच्या जागेवर शब्द घातला तू, हा, आणि माझेच्या जागेवर शब्द घातला तुझे. हा, तू आणि तुझे. आता मी नाही देवा, मग तू आहेस, माझं काहीच नाही, मग सगळं तुझंच आहे. मी आणि माझे खोडून काढले. ज्या दिवशी आपल्या जीवनातून मी आणि माझं संपून जाईल आणि तू आणि तुझं याचा उदय होईल, त्या दिवशी आपलं जीवन सुद्धा तेवढंच आनंदमय होईल महाराज. लक्षात घेण्यासारखा मुद्दा आहे. म्हणून या मीच्या जागेवर त्यांनी दुसरी नियुक्ती करावी. आपण मी हे फार फार कठीण आहे, मी हे ऐसी काय जाती, अवघड किती पाहता, फार अवघड आहे महाराज मीचा निर्णय देणं. लोक स्थूल देहाला धरून मी म्हणतात, लोक सूक्ष्म देहाला धरून मी म्हणतात, लोक कारण देहाला धरून मी म्हणतात, लोक महाकारण देहाला धरून मी मी म्हणतात, लोक अतिकारणाला धरून मी म्हणतात. हा मी कसाही बदलून जातो. स्थूल देहाला धरून मी काळा, मी गोरा, मी उंच, मी ठेंगणा, मी स्थूल, मी कृश, मी स्थूल देहाला धरून म्हणतात. मी बुद्धिमान आहे, मी फार हुशार आहे, मी फार चतुर आहे, हे जे म्हणलं जातं हे सूक्ष्म देहाला धरून म्हणलं जातं. मी अज्ञानी आहे, मला काहीच कळत नाही, हे जे म्हणणं आहे हे कारण देहाला धरून म्हणलं जातं. मी ब्रह्मरूप आहे, मी सच्चिदानंद घन आहे, हे जे म्हणणं आहे हे महाकारण देहाला धरून म्हणलं जातं. आणि अस्तित्व फक्त शिल्लक राहणं हे त्याने महाराज अतिकारण देहाचं लक्षण आहे. पण जीवाच्या ठिकाणी हे देह पाहायला मिळतात. जीवाच्या ठिकाणी पाच कोश असतात, अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश, आनंदमय कोश. असा असणारा हा जीव या कोशांमध्ये आवृत्त आहे, त्याच्या आतमध्ये त्यांनी महाराज तो राहतो. आपण काल परवा जीवस्वरूपाची व्याख्या ऐकली होती. जीव म्हणजे काय? अंतकरण, अंतकरणाचं अधिष्ठान असणारं चैतन्य, आणि त्या चैतन्याचा अंतकरणात पडलेला जो आभास म्हणजे प्रतिबिंब, त्याला जीव असं म्हणतात. ही जीवस्वरूपाची असणारी व्याख्या आहे. पण हाच खऱ्या अर्थानं जीव आहे आणि तो जीवच त्याने हा जन्ममरणाची परंपरा भोगत असतो. त्यालाच यावं लागतं, त्यालाच जावं लागतं. स्थूल देहातून त्यांनी सूक्ष्म शरीर बाजूला होतं आणि ते प्रवास करतं. तो प्रवास त्यांनी महाराज त्याला कुठेही घेऊन जाऊ शकतो त्याच्या त्याच्या कर्मानुसार. म्हणून कुठे कल्पना अविद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोले जेते असंही म्हणलं जातं. कल्पना आणि अविद्येने जीवपणा आलेला आहे. असा हा जो जीव आहे तो त्याने महाराज अहमतेतून आणि ममतेतून मुक्त झाला रे झाला की त्याला सच्चिदानंद स्वरूपाची प्राप्ती होत असते. हे तेवढंच महत्वाचं चिंतन आहे. गोपिकांच्या ठिकाणी अहम नाही आणि गोपिकांच्या ठिकाणी मम नाही. का बरं? भगवंताचं चिंतन अखंड घडत आहे महाराज, कायमस्वरूपी. हा त्याला पाहिलेलं आहे, त्याला पाहून त्याने महाराज अंतकरणामध्ये त्यानं घर केलेलं आहे. हे सजनी आज देखो नंदजी को लाल, सजनी आज देखो नंदजी को लाल,
सजनी आज देखो नंदजी को लाल, सजनी आज देखो नंदजी का लाल.
हे सजनी आज देखो नंदजी को लाल, सजनी आज देखो नंदजी को लाल,
सजनी आज देखो नंदजी को लाल, सजनी आज देखो नंदजी को
गोपाल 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 गोपाल, आज देखो नंदजी को लाल. सजनी आज देखो नंदजी को
लाल. सजनी आज देखो नंदजी को लाल. सजनी आज देखो नंदजी को लाल.
मोर मुकुट माथे पे सोहे, आ मृदु मुस्कान मन मेरो मोहे, आ इतुल चरण के चल गोदी में तड़पत है मेरो प्यार, आज देखो नंदजी को लाल. आता मला फार म्हणावाय दिल्यासारखं झालंय, आवाजच बाहेर निघत नाही. हा, सकाळचं कीर्तन, संध्याकाळची कथा, पाच सहा तास होतात ना. नरड पण म्हणतं जरा थांब ना थोडंसं, असू द्या. हा, भगवंताला पाहिलं, देखिला डोळा बैसला मनी तोची वदनी उच्चारी. डोळ्यानं पाहिला, मनात घर करून बसला, मुखानं त्याचाच उच्चार करू लागल्या.
मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला हो, नंदाचा अलबेला हो, नंदाचा अलबेला हो, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला. मनमोहन मुरलीवाला, मोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, मोहन मुरलीवाला, मनमोहन मुरली मुरलीवाला, नंदाचा अलबेला हो, नंदाचा अलबेला हो, नंदाचा अलबेला हो, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, अलबेला.
मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला, त्याला पाहिलं, स्वतःचा विसर पडला, आपुलियाचा विसर भोळा, गोविंदू कळा कवतुकी. स्वतःचा विसर पडला, मीपणा संपला, माझेपणा संपून गेला. खऱ्या अर्थाने प्रेम संन्यास गोपिकांचा झाला.